नमस्कार. आदरणीय खलील दादामिया देशमुख, आपण गेली चार दशके शैक्षणिक, सामाजिक, राजकीय व सांस्कृतिक क्षेत्रात सातत्याने कार्यरत आहात. महाविद्यालयीन जीवनापासूनच वक्तृत्वावरची पकड आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची निर्भीड वृत्ती यामुळे आपण विविध सामाजिक चळवळीचे नेतृत्व केले. युवा संघर्ष समिती, राष्ट्रसेवा दल, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, युवक क्रांती दल, शेतकरी संघटना, समाजवादी मित्र, बिरादरी संघटना, त्याचप्रमाणे मुस्लिम फॉर सेक्युलर डेमोक्रेसी यासारख्या विचारांच्या अनेक संघटनांमध्ये आपण आजवर सक्रिय आहात. राष्ट्रीय एकात्मता, सर्वधर्म समभाव, वैज्ञानिक दृष्टिकोन, जाती निर्मूलन, अंधश्रद्धा निर्मूलन यासारख्या अनेक विषयांवर आपण देशभरातल्या प्रमुख विचारवंतांना घेऊन शिबिरांचे यशस्वी आयोजन केले. सर, यामुळे समाज प्रबोधनाबरोबर लोकशाही मूल्य रुजावे या दृष्टिकोनातून आपण दिलेले योगदान अमूल्य आहे. याच सोबत विविध वृत्तपत्रांमध्ये तसेच नियतकालिकांमध्ये सामाजिक, राजकीय व सांस्कृतिक विषयांवर आपण मौलिक लिखाण केलेले आहे. दैनिक लोकमत या वृत्तपत्रात मनमानी हे आपले साप्ताहिक सदर, त्याचप्रमाणे समाजात होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडणारे इन्साफगिरी हे सदर विशेष लोकप्रिय झाले. दैनिक देशदूत या वृत्तपत्रात आपले सौ सोनारकी हे सदर असेल किंवा सकाळ, जनशक्ती सारख्या वृत्तपत्रातून व विविध नियतकालिकातून आपण केलेले प्रासंगिक लिखाण असेल, आपण नेहमीच सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, शोषित, वंचित यांचा आवाज बुलंद व्हावा म्हणून प्रयत्न केले. त्याचप्रमाणे साप्ताहिक साथी विचार आणि साप्ताहिक खरा रोखठोक या साप्ताहिकांचे आपण यशस्वी प्रकाशन देखील केलेले आहे. आपण Pachora तालुका सहकारी शिक्षण संस्था असेल किंवा कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या सिनेट सदस्य म्हणून आपली कारकीर्द असेल, आपण शैक्षणिक क्षेत्रात देखील भरीव एक योगदान दिलेले आहे. आपण दिलेले भरीव योगदान याची दखल घेऊन विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र राज्यातर्फे दिला जाणारा विद्रोही जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस आपणास अठरावे विद्रोही मराठी साहित्य संमेलनात समारंभपूर्वक बहाल करण्यात येत आहे. आपले मनपूर्वक हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन आदरणीय खलील दादा देशमुख.
धन्यवाद सर. आदरणीय खलील दादा देशमुख यांना गौरवण्यासाठी मी विद्रोही चळवळीच्या अध्यक्षा आदरणीय प्रतिमाताई परदेशी यांना विनंती करतो की त्यांनी खलीलजी देशमुख यांचा सन्मानपत्र देऊन जीवन गौरव पुरस्काराने सन्मान करावा. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये या पुरस्काराला प्रतिसाद देऊया. धन्यवाद. यानंतर.